आणि एवढ्या सगळ्या ह्या चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम जे सुरू आहे ते कशासाठी सुरू आहे मला समजत नाही. मागच्या वेळेला काय सांगितलं, आपण मंडळीच त्या ठिकाणी होते की अनधिकृत बांधकामांना माझा आशीर्वाद आहे, आणि त्याच तुम्ही वक्तव्यामध्ये सांगता किंवा त्याच्या आधीच्या भाषणामध्ये सांगता की माझ्या स्वतःच्या प्रोजेक्टला मी कोर्टाकडनं स्टे घेतलेला आहे. स्टे कशाला घेतलाय? याचा अर्थ तुमचे सुद्धा प्रोजेक्ट अनधिकृत आहेत. पण तुमच्या अनधिकृत प्रोजेक्टला पण माझाच पाठिंबा आहे का? माझंच संरक्षण आहे का? अरे स्वतः सगळे उद्योग करायचे आणि दुसऱ्याच्या प्रोजेक्टवर कसले जाता? एवढं स्वच्छ राहायचं आहे ना तर आधी स्वतःचे अनधिकृत असलेले प्रोजेक्ट पाडा, कोर्टाचा स्टे उठवून टाका आणि सांगा की आपल्याला सगळं स्वच्छ करायचं आहे. आणि कोर्टाचे स्टे उठवून स्वतःचा जेसीबी स्वतः लावा आणि आधी स्वतःचा अनधिकृत बांधकाम पाडा आणि मग लोकांच्या बांधकामावर जा. अरे राज्य सरकारला धन्यवाद दिले पाहिजेत की राज्य सरकारने गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं आज जी चांगल्या स्थितीत आहेत, चांगलं भाडे त्यांना येते, चांगला व्यवसाय करतात, त्यांच्या उद्योगावर तुम्ही आले पहिल्याच दिवशी. अशा प्रकारे जर लोकप्रतिनिधी असले तर कधीच कोणाचं भलं होणार नाही. राज्य सरकारला धन्यवाद याच्यासाठी दिले पाहिजेत की सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी रेग्युलाइजची स्कीम आणलेली आहे आणि त्या रेग्युलाइजच्या स्कीममध्ये लोकांना मदत करून त्यांचे गोडाऊन रेग्युलाइज करण्याच्या ऐवजी आपण जर अशा पद्धतीने जाऊ आणि सांगू की हे कारवाई करा, हे करा, ते करा, तर ह्याच्यासाठी लोकांनी निवडून दिलं नाही. जे लोकांना सांगितलं ना आता की गुलाल उडवण्याच्या आधी हे करू, गुलाल धुतण्याच्या आधी ते करू, सगळ्यात आधी इकडे जाईन, सगळ्यात आधी तिकडे जाईन, सगळ्यात आधी हे करीन. आता लोकांनी आपल्याला विकासासाठी निवडून दिलेलं आहे. त्या विकासाचं काम करून लोकांची जी पसंती तुम्हाला मिळाली ती पसंती योग्य होती की अयोग्य होती ते ठरवण्याची वेळ आलेली आहे आणि त्याच्यासाठी काम करण्याची आमच्या शुभेच्छा. तुम्ही सु विकास करा, आमचा काही विरोध नाही त्या गोष्टीला, पण अशा पद्धतीने सतत माझ्या नावाने खडे फोडण्याचं जर काम होत असेल तर निश्चितपणाने कायदेशीर कारवाई करून मानहानीची नोटीस आणि मानहानीचा दावा त्यांच्या विरोधात मी दाखल करणार आहे. अशा पद्धतीच्या चुकीच्या वक्तव्यांना ह्यापुढे आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.